Diwali तील धनत्रयोदशी दिवशी कुठल्या कुठल्या देवाचं पूजन करायचं, त्यांना कुठले नैवेद्य व्हायचं, कुठलं फूल व्हायचं याची आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. चला तर मग बघूयात. धनत्रयोदशी दिवशी आपल्याला गणपती, लक्ष्मी, कुबेर, यम व धन्वंतरी देवतांचे पूजन करायचे आहे. पूजन करण्याआधी आपल्याला संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडून पूजन करूयात. प्रथम आपल्याला गणपतीचे पूजन करायचे आहे. गणपतीची मूर्ती स्वच्छ धुवून तिला हळदी, कुंकू, अक्षदा आणि लाल फूल व्हावे. लाल फूल नसेल तर जास्वंदीचे फूल वाहिले तरी चालेल. गणपतीला नैवेद्य गूळ खोबऱ्याचा दाखवायचा आहे. आता करूयात लक्ष्मीचे पूजन. लक्ष्मीचा फोटो तुमच्याकडे असेल तर त्याचे पूजन करा, नसेल तर मूर्ती किंवा प्रतिकात्मक सुपारी वापरून पूजन केले तरी चालेल. लक्ष्मीची मूर्ती स्वच्छ धुवून तिला हळदी, कुंकू, अक्षत आणि लक्ष्मीला लाल गुलाब आवडतो म्हणून लाल गुलाब व्हावा, नसेल तर कुठलेही लाल फूल ठेवले तरी चालेल. लक्ष्मीला बताशे खूप प्रिय आहेत म्हणून धनत्रयोदशी दिवशी लक्ष्मीला नैवेद्य म्हणून बताशे ठेवले जातात. कुबेर हे धनाचे देवता मानले जातात, त्यामुळं धनत्रयोदशी दिवशी कुबेरांचेही पूजन केले जाते. तुमच्याकडं जर फोटो असेल तर कुबेरांचा फोटो ठेवून पूजन करा किंवा मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा. दोन्ही नसेल तर आपण प्रतिकात्मक सुपारी कुबेर म्हणून पूजन करूयात. आता ही सुपारी छानपैकी धुवून घ्यायची आहे. दोन विड्याच्या पानावर अक्षदा ठेवून यावर ही सुपारी स्थापित करायची आहे. आता या सुपारीला हळदी, कुंकू, अक्षदा आणि फूल व्हायचे आहे. गूळ आणि धणे यांचा आपल्याला इथे नैवेद्य दाखवायचा आहे. धनत्रयोदशी दिवशी धन्वंतरीचेही पूजन केले जाते. धन्वंतरी देवांचा जर फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्याचे पूजन करा आणि नसेल तर त्या वरीलप्रमाणेच प्रतिकात्मक सुपारी स्वच्छ धुवून विड्याच्या पानावर ठेवून आपण धन्वंतरीचे पूजन करायचे आहे. धन्वंतरी देवाला आपल्याला तुळस व्हायची आहे आणि अक्षदा, फूल, कुंकू वाहून यांचे पूजन करायचे आहे. धन्वंतरी ही आरोग्याची देवता आहे, त्यामुळे औषधी नैवेद्य दाखवला जातो. मी इथे ज्येष्ठमध आणि तुळस नैवेद्य म्हणून दाखवला आहे. तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेले कुठलीही औषधी, तुम्ही तुमच्या घरी उपलब्ध असलेली कुठलीही औषधी, सुंठ किंवा इतर काहीही नैवेद्य म्हणून दाखवू शकता. धनत्रयोदशी दिवशी यमदीपदानालाही खूप महत्त्व आहे. यमांना प्रत्यक्ष पूजन केले जात नाही, त्यामुळे आपण प्रतिकात्मक दिव्याच्या रूपात पूजन करत असतो. यमासाठी आपण कणकेच्या पिठाचा एक दिवा बनवायचा आहे आणि दोन मुटके. हा दिवा आणि मुटके एका विड्याच्या पानावर किंवा कर्दळीच्या पानावर तुम्ही ठेवू शकता. आता यात टाकायचे आहे तेल आणि वात, त्यात टाकायचं आहे एक कॉईन. आता या दिव्याला आपल्याला कुंकू लावायचे आहे, अक्षत व्हायचे आहे आणि नैवेद्य म्हणून त्यातच साखर टाकायची आहे.
हा दिवा आता घराबाहेर दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचा आहे आणि तिथेच प्रज्वलित करायचा. घरातील सर्व सदस्यांनी प्रज्वलित केलेल्या दिव्याला नमस्कार करायचा, आयुष्य आणि आरोग्य मागायचं आणि अपमृत्यू टाळावं असा आशीर्वाद मागायचा आणि सर्वांनी याला नमस्कार करायचा. या दिव्याला उपलब्ध असेल तर सदाफुलीचे फूल आपण वाहू शकतो. हा दिवा विझताना पाहायचा नसतो, त्यामुळे दिवा प्रज्वलित करायचा, नमस्कार करायचा आणि घरात यायचा. यमदीपदानाला या दिवशी खूप महत्त्व आहे. यामुळे अपमृत्यू तर टळतोच, पण दीर्घ आयुष्यही मिळतं असे म्हटले जाते. dhantrayodashi दिवशी धातूचे एखादे नवीन भांडे आणून त्याचे पूजन करण्याचाही प्रघात आहे. धातूचे एखादे भांडे आणावे जे तुम्हाला गृहोपयोगी असेल. आता त्याला हळद, कुंकू आणि फूल अक्षदा वाहून त्याचे पूजन करावे. dhantrayodashi दिवशी लक्ष्मीकारक अशा गोष्टींचे पूजन केले जाते. धनधान्य वृद्धीसाठी या दिवशी धान्यपूजनाचाही प्रघात आहे. या दिवशी तुमच्याकडे उपलब्ध असलेले अखंड साबूत असे धान्य 5, 9, 11 या समप्रमाणात घेऊन तुम्ही त्याचे पूजन करू शकता. हे सगळे ठेवायचे, त्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल वाहून याचेही पूजन करायचे. सोने आणि चांदीमध्ये लक्ष्मीचा वास आहे असे म्हटले जाते, म्हणून या दिवशी सोने आणि चांदी यांचेही पूजन केले जाते. सोन्याची कॉईन, चांदीची कॉईन तुम्ही घेऊन त्याचे पूजन करू शकता. चांदीची कॉईन किंवा एखादा सोन्याचा दागिना याचेही पूजन करू शकता. याला हळदी, कुंकू, अक्षदा, लाल फूल व्हायचे आहे आणि नैवेद्य म्हणून बताशे दाखवायचे आहेत, कारण हे लक्ष्मी रूप म्हणून आपण त्याची पूजा करत आहोत. चला तर मग dhantrayodashi दिवशी या सर्व गोष्टी करूयात आणि घरामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि सौख्य आणूयात. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी अशा प्रकारे यथासांग सोप्या पद्धतीने तुम्ही हे पूजन करा आणि घराला आयुष्य, आरोग्य आणि सुख लाभून द्या. ही Diwali तुमच्या घरादाराला सुख, समृद्धी आणि सौख्य भरी जावो अशी माझी लक्ष्मीचरणी प्रार्थना. सर्वांना Diwali च्या खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.